बाळासाहेब माने क्रीडा आणि शैक्षणिक संस्था संचलित सह्याद्री स्पोर्ट्स अकॅडमीच्या वतीनं विविध क्रीडा स्पर्धा आयोजित केल्या होत्या. पहिली ते चौथी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत चमकदार प्रदर्शन घडवलं. इचलकरंजीत या स्पर्धा पार पडल्या. बाळासाहेब माने क्रीडा शैक्षणिक संस्था संचलित सह्याद्री स्पोर्ट्स अकॅडमीच्या वतीनं विविध क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या. पहिली ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेली ही स्पर्धा इचलकरंजीतील जयहिंद मंडळाच्या मैदानावर पार पडली. मुलांचा मैदानी खेळांकडे कल वाढवणं, शारीरिक सुदृढता, मानसिक संतुलन, शिस्त, संघभावना आणि नेतृत्व गुण विकसित होण्यासाठी या स्पर्धा आयोजित केल्या होत्या. इचलकरंजी इंडस्ट्रियल इस्टेटचे अध्यक्ष राहुल खंजिरे, सहाय्यक क्रीडा अधिकारी संजय कांबळे यांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन झालं. याप्रसंगी सोहेल बाणदार, बाबासाहेब कोतवाल उपस्थित होते. सर्वसाधारण गटात कबनूरच्या व्यंकटेश्वरा इंग्लिश स्कूलनं पहिला क्रमांक पटकावला. इचलकरंजीतील श्री बालाजी विद्या मंदिरला दुसरा, तर हेरले इथल्या अल्फान्सो स्कूलनं तिसरा क्रमांक मिळवला. बक्षीस वितरण सेवानिवृत्त कॅप्टन संतोष माने, प्रकाश निराळे, राहुल सावरतकर आणि भागवत जावीर यांच्या हस्ते करण्यात आलं.